एक दिवस गावकऱ्यासोबत विभागीय आयुक्त दिलीप गावडे राबवणार उपक्रम. राज्य शासनाच्या विविध योजना, उपक्रम व सेवा ग्रामस्थांच्या दारी पोहोचण्यासाठी गाव पातळीवर काम करणाऱ्या सर्व विभागांच्या अधिकाऱ्यांमार्फत विविध सेवा ठराविक कालावधीत पोहोचविण्याच्या अनुषंगाने एक दिवस गावकऱ्यासोबत हा नाविन्यपूर्ण उपक्रम छत्रपती संभाजीनगर विभागात राबविण्यात येणार आहे. विभागातील 8 जिल्ह्यातील 76 तालुक्यातील प्रत्येक एका गावात 28 फेब्रुवारीपासून उपक्रमाची सुरुवात होणार असल्याची माहिती विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांनी दिली. विभागीय आयुक्त कार्यालयात विभागीय आयुक्त श्री गावडे यांनी एक दिवस गावकऱ्यासोबत या उपक्रमासंदर्भात पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी उपायुक्त सुरेश बेदमुथा, सीमा जगताप आदींची उपस्थिती होती.
आमच्या आठही जिल्ह्यांचा जो आपला छत्रपती संभाजीनगर जो महसुली विभाग आहे याच्यामध्ये एक दिवस गावकऱ्यांसोबत अशा प्रकारचं एक कल्पना आम्ही राबवू इच्छितो आहे आणि त्याच्यासाठी आम्ही आठवड्यातला बुधवार हा जो वार आहे तो निश्चित केलेला आहे आणि प्रत्येक आठवड्यात एका तालुक्यातलं एक गाव असं आपल्या महसुली विभागामध्ये 76 पंचायत समित्या आहेत, म्हणजे 76 ब्लॉक आहेत. तर एका आठवड्यात 76 गावाला आमचे पंचायत समितीचे सर्व अधिकारी व्हिजिट करतील. प्रत्येक तालुक्यातलं एक गाव एका आठवड्याला, अशा पद्धतीने प्रत्येक आठवड्याला 76 गावं असं रोटेशननी पुढे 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 जात असे आम्ही गावात आमचा पूर्ण अधिकारी कर्मचाऱ्यांचा संच जाईल आणि ढोबळमानाने सकाळी 8:30 ते 9 वाजल्यापासून जाईल आणि दुपारी 1-1:30 वाजेपर्यंत एक 4-5 तासाचा संवाद गावकऱ्यांबरोबर आम्ही करू आणि त्याच्यात गावकऱ्यांचे जे काही छोटे मोठे प्रश्न आहेत ते आम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करू. जे जागेवर लगेच सोडवणं शक्य आहे ते आम्ही तिथं सोडवण्याचा आमचा प्रयत्न राहील आणि त्यानंतर ज्याला काही थोडासा पंचायत समितीत येऊन किंवा जिल्हा परिषदेला वरती कळवून ज्याच्यामध्ये निर्णय अपेक्षित आहे त्याच्या पण पुढच्या संचिका आणि त्याचे निर्णय त्या पद्धतीनं पुढच्या काळामध्ये होतील. अशा प्रकारचं आमची जी काही जिल्हा परिषदेची आणि पंचायत समितीची आणि ग्रामपंचायतीची यंत्रणा गावांमध्ये जाईल प्रत्येक आठवड्याला एका एका गावामध्ये एका तालुक्यातल्या आणि लोकांबरोबर संवाद वाढवेल, लोकांचे प्रश्न समजावून घेतील आणि लोकांचे जाग्यावर सुटणारे प्रश्न जाग्यावर सोडू, ज्याला थोडा वेळ लागणार आहे ते परत आल्यानंतर त्याच्यावर जी काही प्रक्रिया आपल्याला करावी लागते, तांत्रिक मान्यता किंवा प्रशासकीय मान्यता किंवा जे काही कामकाज करावं लागतं ऑफिसमध्ये येऊन ते कामकाज करून आम्ही नागरिकांचे प्रश्न सोडवण्यावर भर देण्यासाठी खास करून रचनात्मक पद्धतीनं म्हणजे एक स्ट्रक्चर्ड फॉर्ममध्ये आम्ही ही एक योजना राबवण्याचं नियोजित केलेला आहे. आणि पहिल्या 1-2 आठवड्यामध्ये आम्हाला निश्चित कशा प्रकारे प्रतिसाद गावांचा मिळतो आहे, नागरिकांचा मिळतो आहे, त्याचा अनुभव घेऊन आम्ही जशी जशी आम्हाला करेक्टिव्ह मेजर्स घ्याव्या लागतील, काही सुधारणात्मक गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लूड कराव्या लागतील, ते आम्ही निश्चितपणानं करू. आणि याच्यातून लोकांबरोबर आमचे डायलॉग वाढल्यामुळे आम्हाला त्यांचे प्रश्न समजतील, त्यांच्या अडचणी समजतील आणि त्यांचे प्रश्न सोडवण्याची गती वाढेल असे आमची अपेक्षा आहे.
शहरातील आंबेडकर नगर येथील रमा माता ग्रुपच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी नंदा पटेकर, मंगल खरात, सिंधू खरात, रत्नमाला खरात, शालिनी खरात, पौर्णिमा खरात, आशा मगरे, दुर्गा पारदे, छाया खरात, जयश्री मगरे, प्रतीक्षा मगरे, प्रतिभा वाघमारे, पूजा खरात, सुशीला मगरे, हौसाबाई खरात, शांताबाई बनसोडे, साखराबाई पारदे, वर्षा बेवले, मुक्ता लांडे, प्रियंका वैद्य, पर्वता तायडे, मीरा दिवटे, अर्चना दिवटे, मीना दिवटे, बंडाबाई दिवटे, कोमल दळवी, कविता खरात, पूनम खरात, मोनिका वावळे, प्रियंका मगरे, प्रीती खरात, उषा खरात, क्रांती खरात, साक्षी खरात, कांताबाई खरात, जया शिंदे, संजीवनी घोडे, अरुणा खरात, पायल खरात, मोहिनी खरात, आशा खरात, शिल्पा लिहिणार, अर्चना खरात, करुणा जाधव, रोशनी रुपवते, अश्विनी खरात, उषा खरात, मंगला इंगळे, सुजाता खरात, छाया खरात, पार्वतीबाई दिवटे, शोभा खरात, बेबी मगरे, विशाखा सिंगारे, पुंजाबाई खरात आदींसह बहुसंख्य महिलांची उपस्थिती होती.
आणि एकूण जवळजवळ जिल्हा परिषदांतर्गत 10 विभाग कामकाज करतात. तर असे 10 विभागांचे जे अधिकारी आहेत ते अधिकारी गावामध्ये जाऊन जिल्हा परिषदांतर्गत ज्या स्वतःच्या जिल्हा परिषद पंचायत समितीचे ग्रामपंचायतीचे स्वतःच्या काही कामं आणि प्लस राज्य सरकारच्या ज्या योजना जिल्हा परिषद पंचायत समितीमार्फत राबवल्या जातात, केंद्र सरकारच्या ज्या योजना ग्रामपंचायतीमार्फत किंवा पंचायत समिती जिल्हा परिषद मार्फत राबवल्या जातात, या सर्व योजनांचा आणि सर्व कामकाजांच्या बाबतीमध्ये आम्ही गती देण्याचा आमचा मानस आहे. मी सुरुवात तर निश्चितपणानं आम्ही 28 तारखेला पूर्ण विभागामध्ये 76 ब्लॉकमध्ये 76 गावामध्ये ही योजना एकाच दिवशी सुरू होईल. आणि मी पहिल्या दिवशी तर जाणारच आहे, नंतरच मी आलटून पालटून वेगळ्या जिल्ह्यात, वेगळ्या तालुक्यात असं माझं जाणं येणं राहील.